नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र पिंक ई रिक्षा योजना याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर याच्यामध्ये संपूर्ण वैशिष्ट्ये, त्याच्यासाठी लागणारा खर्च, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि याच्यासाठी अप्लाय कसं करायचं आहे तर संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो बघू शकता, तर राज्यातील महिला व मुल मुलींना रोजगार निर्मितीत चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी निर्भर निर्भर करणे, त्याच्यासाठी ही एक नवीन योजना काढलेली आहे, ती म्हणजेच पिंक ई रिक्षा. तर रोज रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या उपनगर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर शहरात इच्छुक महिलांनी रि ई रिक्षा ही खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य इथे देण्यात येणार आहे. तर ई रिक्षा ही मी असणार आहे पिंक गुलाबी ई रिक्षा या ही योजना राज्य सरकारने सुरू करण्यास शासन निर्णयाद्वारे याच्यासाठी जी आर मान्यता दिलेला आहे. तर ही आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी पत्रान्वये सदर योजनेसाठी प्र प्रसिद्ध केलेल्या ई निवेदनाची अनुषंगाने प्री बीड बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार आठ सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार सदर शासन निर्णयात सुधार करण्याबाबतची शासनाचे विचाराधीन होती. तर ह्याच्यासाठी ही मान्यता आता दिलेली आहे. तर याच्यामध्ये महिलांना आता पिंक गुलाबी ई रिक्षा देण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये बघू शकता खाली याच्यामध्ये कोण कोणासाठी मान्यता आहे. मुद्दा क्रमांक सहा, योजनेच्या लाभार्थीचे वय बघा, अर्ज क्रमांक अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीसमध्ये दरम्यान असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मुद्दा क्रमांक दोनमध्ये सांगितलं आहे, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे इथे आवश्यक राहणार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता मुद्दा क्रमांक बारामध्ये सांगितलं आहे, योजनेच्या कार्यपद्धती अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाच्या निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँक रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कर्जाची पूर्तता मंजूर करून घेईल, असं इथे सांगितलेलं आहे. तर इथे बघू शकता, मुद्दा क्रमांक बारामध्ये सांगितलेला आहे, योजनेच्या कार्यपद्धती अनुक्रमांक सात, अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. त्याच्यानंतर इथे सांगितलेलं आहे, राज्य राज्यातील गरजू महिला रोजगारातील पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता प्राप्त शासनाने इथे एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे. ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता शासन जी आर इथे. तर इथे बघू, तर इथे आत्तापर्यंतचे लाभार्थी बघू शकता. मुंबई उपनगरमध्ये चौदाशे, ठाणे हजार, पुणे चौदाशे, नाशिक सातशे अशा प्रकारचे इथे आत्तापर्यंतचे लाभार्थी इथे झालेले आहेत. आणि योजनेचे उद्देश काय ते राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिलांसाठी स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, असे या योजनेचे स्वरूप इथे सांगितलेले आहे. तर याच्यामध्ये बघू शकता, इथे राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलणार आहे आणि योजनेचा लाभार्थी महिला व मुली यांच्या दहा टक्के आर्थिक भार इथे असणार आहे. कर्जाची परतफेड पाच वर्षे ते साठ महिने योजनेचा लाभार्थी गरजू मुली व महिलांसाठी राहणार आहे. योजनेचा लाभार्थ्याची पात्रता बघू शकता. तर लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राचेच असणे आवश्यक आहे. अठरा ते पस्तीसमध्ये वय असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सादर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याकडे बँक असणे आवश्यक आहे. त्याचे उत्पन्न तीन लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे किंवा त्याच्यानंतर विधवा कायद्याने घसरपोट घटस्फोटित राज्यघरातील इच्छुक प्रवेशित अनाथ प्रमाणपत्र प्राप्त व्यक्ती आणि अशाच यांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. तर इथे दारिद्र्य रेषेखाली महिलांनासुद्धा प्राधान्य इथे देण्यात येणार आहे. तर आवश्यक कागदपत्रे बघू शकता. आवश्यक कागदपत्रे बघू शकता, इथे दिलेले आहेत. योजनेचा लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर लाभार्थ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड असणे गरजेचं आहे. लाभार्थ्याकडे अधिवास प्रमाणपत्र एक गरजेचं आहे. त्याच्यानंतर उत कुटुंबातील उत प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला एक गरजेचा आहे, तीन लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदान ओळखपत्र, अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मतदान यादीत नाव असल्याचा एक दाखला एक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमचं राशन कार्ड पण इथे असणं गरजेचं आहे. चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन एक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सदर रि सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार आहे याचं पण एक हमीपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र एक तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर इथे लाभार्थ्याने अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थ्यांमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीची अवलंबन करून योजनेच्या लाभार्थ्याची निवड इथे करण्यात येणार आहे. अशा प्रकारची इथे सर्व लागणार आहे. तर इथे बघू शकता, इथे स्पेसिफिकेशन, मोटार किती राहणार आहे सगळं इथे दिलेलं आहे. सीटर किती तर तीन आणि एक चार इथे टोटल सीटर राहणार लागणार राहणार आहेत. आणि मायलेजचं बघू शकता, एकशे दहा किलोमीटरचं इथे मायलेज राहणार आहे. मोटर कॅपॅसिटी दहा एच पीची इथे टोटल राहणार आहे. अशा प्रकारची ही योजनेचा राहणार आहे. तर योजनेचे कार्यपद्धती कशी आहे? तर इच्छुक महिलांनी ई रिक्षा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करावा करण्यासाठी इथे लागणार आहे. तर आज प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सामील राहील. तर इथे बँकेकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदार महिलाची इथे राहणार आहे. तर इथे सांगितलेलं आहे, बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीत सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या म वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरणार आहे. तर अर्जदार परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येणार आहे. रिक्षा खरेदीसाठी संपूर्ण किमान संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर लाभार्थी महिलास पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी स्वावलंबी होणे अपेक्षित इथे असणं गरजेचं आहे. अशा ह्या योजनेच्या अटी आणि कागदपत्रे एवढे तुम्हाला शर्ट शर्त व अटी व शर्त बघू शकता. तर स सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेने एकदाच लाभ घेतला असणे गरजेचं आहे, तरच यांना इथे लाभ भेटणार आहे. सदर महिलेने सदर लाभार्थी महिले श महिलेने शासनाच्या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसणं असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सदर लाभार्थी महिला कर्ज बाजारी नसावी. कर्ज फेडण्यासाठी संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलाच असेल. अशा प्रकारचा इथे हे संपूर्ण निर्णय इथे सांगितलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.